नमस्कार, मी mandar Joshi. Taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, मी आत्ता विलेपार्ल्याच्या दीनानाथ मंगेशकर नाट्यगृहात आहे आणि तुम्ही बघताच आहात माझ्याबरोबर कोण बसलं आहे ते nirmiti sawant आणि abhinay berde. येत्या 30 एप्रिलला आजीबाई जोरात हे नवीन महाबालनाट्य येत आहे आणि त्या निमित्ताने आपण भेटतोय. आणि मला तुमच्या दोघांचं कौतुक ह्याच्यासाठी करायचं आहे की चांगला कलाकार कुणाला म्हणावं की ज्याचं वय आत्ता सुरू असतं त्याच्या विपरीत तो काही करतो तर तो चॅलेंज स्वीकारतो आणि त्याला आपण मार्क चांगले देतो. तसं ह्या नाटकात बघायला मिळतोय, कारण निर्मिती तुम्ही आजीची भूमिका साकारताय आणि अभिनय 11 वर्षाचा मुलगा यात साकारतोय. तर मला वाटतं की तुम्ही दोघांनी हे चॅलेंज स्वीकारलेलं ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आणि आपल्याकडं चांगली बालनाट्य आलेली नाही आहेत आणि हे महाबालनाट्य, ह्याला AIची जोड आहे, तंत्रज्ञानाची जोड आहे, तर ही खूप जबरदस्त गोष्ट आहे. त्यामुळे मी आधी ह्याच्यापासून सुरुवात करतो, कारण तंत्रज्ञान आत्ता सर्व टेक्नॉलॉजी आहे, AIचा बोलबाला आहे. नेमकं काय काय दाखवताय तुम्ही या नाटकातून?
AIच्या मदतीने काही इफेक्ट्स नाटकामध्ये आहेत, जसं की क्षितिज सर बोलले अनाऊन्समेंट तर आहेच, पण त्याचबरोबर अनेक जे एव्हीज जे तुम्हाला दिसतील व्हिडिओज, अनेक गोष्टी ते कॅनडाच्या एका कंपनीमध्ये जो क्षितिज सरांचा जो मित्र आहे त्यांनीच ते काही गोष्टी ॲनिमेशन ग्राफिक्स त्यांनी तयार केलेले आहेत आणि त्या काही साऊंड इफेक्ट्स खूप गोष्टी AIच्या मदतीने केले गेलेले आहेत. त्याचबरोबर एक कॅरेक्टर पण आहे AI, ते काय ते तुम्ही बघा, ते तुम्हाला कळेल, ते कळेल, ते पण छान आहे खूप.
बघितल्यावर कळेल. ओके, हा बोल
पण नाही, हां,
बोल बोल.
बोल बोल, तुझं पूर्ण कर.
तर ते आहेच त्याचं, पण त्याचबरोबर ते त्याचा वापर कसा करावा, किती करावा याबद्दल एक आम्हाला काय वाटतं ते पण आम्ही सांगितलेलं आहे, जे I think आत्ताचा दृष्टिकोन बघता जे अतिशय बरोबर आहे.
आणि मला आणखीन एक म्हणजे तुला किती आनंद झाला याची मी कल्पना करू शकतो, कारण the great nirmiti sawant यांच्याबरोबर तर तू आत्ता बसलेलाच आहे, पण त्यांच्याबरोबर तू स्टेज शेअर करतोयस, ही केवढी मोठी गोष्ट आहे अभिनय.
yes, हो, आणि खूप अख्खं, हो हो हो, खूप मोठी गोष्ट आहे, कारण स्टार्ट टू एंड आम्ही एकत्र आहोत आणि एकत्रच आहोत, त्यामुळे ते एकमेकांबद्दल जे ट्युनिंग असतं त्यासाठी स्पेशल मेहनत आम्हाला नाही घ्यावी लागली, ते आपोआप झालं.
अगदी बरोबर.
ते कसं झालं मला माहिती नाही. तिचा मोठेपणा आहे की तिने माझ्यासारख्या नवीन कलाकाराला एकदम परफेक्ट तिने कम्फर्टेबल करून तिने ते ट्युनिंग माझ्यासोबत करून घेतलं.
बरोबर. आणि तू त्यांचा एकेरी उल्लेख करतोयस त्याच्यावरूनच कळतंय की किती कम्फर्ट लेवल तू तुमच्यामध्ये झालेला आहे.
अरे बाप, आता मला कॉन्शियसनेस आलाय त्याला एकेरी उल्लेख केल्याबद्दलचा.
<laughs> नाही नाही नाही, आपल्या मराठी इंडस्ट्रीत रिलेशनच तशी आहेत, त्यामुळे आपण तो प्रेम जिव्हाळा दिसतो आपल्या ह्याच्यात.
बापरे.
निर्मिता, मी तुमच्याकडे येतो. आजवरचा तुमचा सगळा करिअर ट्रॅक बघितला तर प्रत्येक ह्याच्यात काहीतरी तुमचं वेगळेपण दिसतं, त्याशिवाय तुम्ही ते काम स्वीकारतच नाही. आणि ह्यातही तसंच आहे, ह्यात भरपूर शेड्स आहे. आणि मगाशी आम्ही थोडासा भाग बघितला, त्यात तुम्ही चक्क नाचतानाही दिसताय आम्हाला. तर मुळात काय ह्यात असं वेगळेपण जाणवलं की येस, हे मी काम स्वीकारायला हवं असं तुम्हाला वाटलं?
मला मुळात बालनाट्य करायचं होतं, हेच मुळात एक वेगळेपण आहे. नाटकं तर मी इतकी वर्ष करत आलेले आहे, बालनाट्य करायचं होतं. माझा स्वार्थ आहे त्याच्यामध्ये. जो माझा ऑडियन्स होता गंगूबाई नॉन मॅट्रिकवाला, तो आता मोठा झाला आहे.
बरोबर.
तो आता हे म्हणजे काय मच्युअर्ड झालेला आहे आणि आपल्याला rangbhumi ला गरज आहे आता नवीन ऑडियन्स तयार करायचं. जर नवीन ऑडियन्स आम्ही बालनाट्यातून तयार केला तर तो माझा ऑडियन्स होईल, जो अनेक वर्ष मला पुन्हा साथ देईल. म्हणजे मला जेव्हा आत्ता 25शीची मुलं, 31शीची मुलं येऊन सांगतात की आम्ही गंगूबाई बघून लहानाचे मोठे झालो, आम्ही खूप हसलो वगैरे, तेव्हा मला असं वाटतं की आता हे मोठे झालेत, तर आत्ता मला माझा ऑडियन्स एक लहान मुलांचं तयार करायचं आहे.
बर.
म्हणजे हा खरंच माझा स्वार्थ आहे आणि तो करण्यासाठी हे नाटक आहे.
बरोबर.
आणि मग त्याच्यात परमार्थ हा साधायचा आहे की त्यामुळे rangbhumi ला पण एक नवीन पिढी मिळेल मुलांची, की जी नाटकाकडे वळली जाईल.
पण आता तालमी अगदी आठवड्याभरावर हे नाटक आलंय आणि सगळी स्टारकास्ट तुमची छान आहे. क्षितिज अतिशय चांगला लेखक दिग्दर्शक आहे आत्ताचा, हाही आता खूप छान काम करतोय. आत्तापर्यंतचा तुमचा अनुभव कसा होता या नाटकाचा?
खूप छान, खूपच छान अनुभव आहे. एकतर काय होतं की जेव्हा चांगले लोक आजूबाजूला असतात, सगळेच लेखक दिग्दर्शकापासून टेक्निशियन्सपर्यंत जेव्हा चांगले लोक आजूबाजूला असतात तेव्हा समजून घेण्याची लेवल अप असते. म्हणजे अगदी बेसिकपासून समजावून सांगायला लागत नाही त्या गोष्टीत. म्हणजे सुरुवात करतानाच एका वेगळ्या लेवलवर सुरुवात करून मग त्याच्यावर जाता येतं.
बरोबर.
बेसिकपासून सुरुवात झाली की मग ते तिथपर्यंत पोचायला पुढचे 100 प्रयोग जायला लागतात. त्यामुळे आम्हाला फायदा हा आहे की सगळी टेक्निशियन सकट सगळे आर्टिस्ट एक स्वतःचं नाव असलेले, एक स्वतःचं वैचारिक भूमिका असलेले असे सगळे असल्यामुळे आम्हाला एकमेकांबरोबर झेल व्हायला वेळ लागला नाही. त्यामुळे आम्ही मजा करत करत, विचारांची देवाणघेवाण करत करत आम्ही ही प्रोसेस अनुभवली.
बर. बरोबर.
आणि मला नेहमीच असं वाटतं की नाटकाची प्रोसेस जी रिहर्सलची असते ती महत्त्वाची असते. प्रयोग तर उत्तम होणारच, पण ती प्रोसेस महत्त्वाची असते.
अगदी.
त्यातून तुमचं कॅरेक्टर कसं पुढे जाणार आहे, कसं घडणार आहे हे आपल्याला लक्षात येतं.
ओके. अभिनय, तू आत्ताच निर्मित्यांबद्दल बोललास, पण प्रत्यक्ष काम करताना त्यांच्याकडून कोणकोणत्या गोष्टी तुला मिळाल्या की त्या म्हणजे त्या बरोबर आहेत आणि ते साकारताना तुला खूप आनंद मिळत गेला?
स्टेजवर उभं राहण्यापासून ते कलाकार आपली कलाकृतीपर्यंत पोचण्याचा, आपल्या पात्रापर्यंत पोचण्याचा, 11 वर्षाच्या मुलापर्यंत पोचण्याचा जो एक जर्नी जो होता ना, तिथे मला खूप साथ मिळाली निर्मिती मावशीची, क्षितिज सरांची तर ऑब्व्हियसली दिग्दर्शक जे आहेत.
आणि निर्मिती, हे बालनाट्य आहे, अगदी एप्रिलच्या एंडला आणि अख्खा मे महिना सुट्टीत ते प्रदर्शित म्हणजे स्टेजवर येत आहे. आणि सुट्टी म्हटलं की तुम्हालाही कल्पना आहे, तुम्ही तुमच्या लहानपणी खूप सुट्टी एन्जॉय केली असेल. एखादी तुमची सुट्टीची आठवण सांगाल आपल्या प्रेक्षकांना आता?
आता वय आहे का माझं लहानपणीच्या सुट्ट्या मला खरंच म्हणजे असं काही आठवत नाही आहे, पण मला एक आठवतंय की गावी जाणं असायचं. म्हणजे आत्ताच्या सुट्टीत जसं कुठेतरी अब्रॉड जायच्या म्हणजे प्लॅन्स असतात, तिथे आमचे मात्र तेव्हा गावी जायचे प्लॅन्स असायचे.
कोणतं गाव तुमचं?
माझं गाव सिंधुदुर्ग किल्ल्यात घर आहे आमचं.
बर.
हां, तिथे आमचे सगळे प्लॅन्स असायचे. म्हणजे आत्ता मी माझ्या मुलाबद्दल सांगू शकते की त्याच्या सुट्ट्या बहुतांशी मालवणात जातात.
बर. तुझी अभिनय सुट्टी तू लक्षात राहिलेली एखादी?
लक्षात राहिलेली म्हणजे मला बोर्डिंग स्कूलवरनं यायचो तेव्हा ते आंबे खाणं, सगळ्या गोष्टी करणं, अनेक 2 महिने सलग घरी राहणं, त्यातच खूप आनंद असायचा. आणि असंच मेच्या सुट्टीमध्ये ज्या गोष्टी बघितल्या आहेत, जे त्या सुट्टींचा एक भाग झालेले आहेत, तसंच हे नाटकही त्या सुट्टींचा, त्या मुलांसाठी त्यांच्या सुट्टीचा एक भाग होईल याची खात्री आहे मला.
अगदी बरोबर. निर्मिताई आणि अभिनय आपण ज्याचा आत्ता उल्लेख केला, म्हणजे ही जी नवीन मुलं आत्ता काम करतायत, जी तुमच्याबरोबर अगदी ताकदीने उभी राहत आहेत, तुम्हालाही स्वतःला खूप आनंद होत असेल ना, नवीन जनरेशन चांगल्या पद्धतीने पुढे जाते?
मी बऱ्याचदा आत्ता तर मी खूप नवीन नवीन नाही म्हणता येणार, यंग जनरेशनबरोबर काम मला करायला मिळतं आहे. म्हणजे सिनेमात सुद्धा असेल किंवा नाटकात असेल किंवा एखाद्या सिरियलमध्ये असेल, नवीन जनरेशनबरोबर काम करण्याचा मला एक फायदा होतो की मी अपडेटेड राहते नेहमी, किंवा आत्ताच्या मुलांच्या मनात किंवा आत्ताच्या पिढीच्या मनात काय चाललं आहे हे समजून घ्यायला आवडतं, किंवा त्यांची टेक्नॉलॉजी समजून घ्यायला आवडते की कारण या नाटकातसुद्धा असे बरेच शब्द आहेत की मी याला विचारायचे, आई म्हणजे काय रे, ह्याला का असं म्हणतात? कारण बरेचसे टेक्नॉलॉजीचे शब्द आपल्याला माहीत नसतात.
बरोबर.
आपण म्हणजे फार फार तर मोबाईल करणे किंवा मेसेज करणे, फोन उचलणे असं अशा नोटवर असतो आपण. तर मला असं वाटतं की जेव्हा ह्या तरुण मुलांबरोबर जोडले जातो ना, तेव्हा आपण पण अपग्रेड होतो. आणि आपल्याला जर तरुण ताजंतवानं स्वतःला ठेवायचं असेल तर यांच्याबरोबर जोडलेलं राहावं, असं माझं नेहमीचं प्रामाणिक मत आहे. त्यामुळे मी आत्ता समीर विद्वांसबरोबर काम केलं, मी हेमंत ढोमेबरोबर आत्ता झिम्मा 1 आणि 2 केला, क्षितिजबरोबर मी काम करते. ही जी पिढी आहे ना, ही खूप ब्रिलियंट पिढी आहे. त्यांच्याकडे स्वतःची मतं आहेत जी ते ठामपणे मांडू शकतात.
बरोबर.
मला वाटतं की आमच्या पिढीच्या लोकांना हा म्हणजे मला तर, मी तर अट्रॅक्ट होते अशा पिढीकडे की वा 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 किती छान, हे यांना माहिती आहे की आपण काय करणार आहोत, ह्यांना नवीन टेक्नॉलॉजी माहिती आहे किती वापरायची.
बरोबर. बरोबर.
खूप म्हणजे मला छान वाटतं या सगळ्या गोष्टी आणि म्हणून मला त्यांच्याबरोबर काम करणं खूप आवडतं.
बरोबर. आणि ह्याचं निर्मिती आजीबाई जोरात असं शीर्षक आहे, पण तुमचं करिअर जर आपण बघितलं तर ते गेल्या 25 काय 3 दशकांपासून जोरातच आहे. म्हणजे तुम्ही स्टेजवर आलात की टाळ्यांचा कडकडाट होतो आणि मग प्रेक्षक तुमचेच होऊन जातात. तर रसिकांचंही हे प्रेम खूप महत्वाचं आहे तुमच्या आजवरच्या वाटचालीत.
स्वामींची कृपा आहे. हो, मी नेहमीच म्हणते की मी कितीही चांगलं काम करत असेन, स्क्रिप्ट कितीही छान असेल, टेक्निकल बाजू कितीही सुंदर असतील, प्रेक्षकांनी जर रिस्पॉन्स नाही दिला तर आम्ही काहीही करू शकत नाही.
बरोबर.
त्यामुळे सगळ्याचं क्रेडिट शेवटी प्रेक्षकांनाच जातं.
बरोबर.
त्यांनी तुमचं नाटक हाऊसफुल केलं तर तुम्ही लोकांसमोर हिट होणार आहात. त्यांनी येऊन तुमचं कौतुक केलं तर तुम्हाला दुसरं काम करायला हुरूप वाढणार आहे. बऱ्याचदा मला लोकं म्हणतात की काय काय फरक आहे नाटक आणि सिनेमा वगैरे. मी त्यांना तेच सांगते की मला स्वतःला चार्जडअप राहण्यासाठी हे प्रेम, हे त्यांच्या टाळ्या, हे त्यांचे लाफ्टर्स खूप महत्त्वाचे वाटतात. म्हणून माझं सगळं म्हणणं हेच आहे की जे जुने जुने जाणते लोक म्हणायचे मायबाप रसिक प्रेक्षक, मी अजूनही म्हणते मायबाप रसिक प्रेक्षक.
आणि अभिनय, मला तुझं कौतुकही ह्याच्यासाठी वाटतं की तू म्हणजे तुला फार तुझ्या करिअरला वर्ष झालेली नाहीत, पण तू सतत काही ना काहीतरी प्रयोग करतोय. एका साच्यात तू बसलेला नाहीयेस. म्हणजे तू ह्याच्या आधी व्हिलन केलास आणि ह्यात आता कम्प्लिटली अपोजिट जातोय. म्हणजे खूप मोठी रिस्क घेतोय, पण चांगला कलाकार होण्यासाठी रिस्क घेणं गरजेचं असतं.
रिस्क आहे तो इस्क आहे ना, <laughs> तसंच आहे. साच्यात राहत नाही, कारण मला नेहमी वाटतं की आपण व्हर्सेटाईल राहायला पाहिजे, आपली कुठलीच एक इमेज नाही राहिली पाहिजे.
बरोबर.
आणि माझं सिनेमा, नाटक यांच्यावरती पूर्णपणे खूप प्रेम आहे, त्यामुळे मला एक जॉनर करायला आवडत नाही. रोमॅन्टिक तर रोमॅन्टिक नाही, मग कॉमेडी पण करायला पाहिजे, ॲक्शन पण करायला पाहिजे, सगळं करून बघायचं आयुष्यात. कॅरेक्टर जगायचे आहेत, सिनेमे जगायचे आहेत, नाटक जगायचं आहे, सगळं जगायचं, सगळं करून बघायचं आहे.
बरोबर. आणि ह्यात AI टेक्नॉलॉजीचा खूप मोठा म्हणजे उपयोग करण्यात आला आहे. आणि अलीकडे गेल्या वर्षभरापासून चर्चा अशी होती की जे आपले चांगले कलाकार आहेत आणि जे आता हयात नाही आहेत त्यांना rangbhumi वर किंवा सिनेमात ते दिसायला हवेत. आणि सर्वात उल्लेख होतो की लक्ष्मीकांत बेर्डेंचा, त्यांना AIच्या तंत्रज्ञानाने आणलं तर ते केवढ्या मोठी घटना घडेल. तुला स्वतःला वाटतं अशा पद्धतीची टेक्नॉलॉजी आणून त्यांच्या काही चांगल्या कलाकृती किंवा व्यक्तिरेखा यायला हव्यात?
ते आता कलाकृतीवरती निर्भर करतं, कशा प्रकारे त्यांना आणणार आहेत त्याच्यावर निर्भर करतं. एआय त्यांची इमेज आणू शकतं, त्यांचा आवाज आणू शकतो, त्यांचा टायमिंग नाही आणू शकत.
बरोबर आहे.
ते तुम्हाला ते कदाचित लक्ष्मीकांत बेर्डेंचा खरोखर अनुभव नाही देऊ शकत तुम्हाला, त्यासाठी त्यांना तुम्हाला त्यांचे जुने सिनेमेच बघावे लागतील. सो मला असं वाटतं की ते कशा प्रकारे आणलं जातं आणि ते कशा प्रकारे वापरलं जातं ह्याच्यावरती गोष्टी निर्भर आहेत.
बरोबर.
पण ते माहिती नाही आता AI मला पुढच्या 10 वर्षात आपल्याला कळेल की AI कुठपर्यंत आपण वापरू शकतो आणि कुठपर्यंत त्याचे लिमिटेशन आहेत.
बरोबर.
आपल्या बुद्धीला, आपल्या बुद्धिमत्तेला पर्याय नाही आहे, हे एक आहे.
बरोबर.
AI तुमच्या बुद्धिमत्तेला पर्याय नाही आहे, ते एक कॉम्पोनंट आहे, ते जे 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 तुमच्यासाठी आहे, तुम्ही त्याच्यासाठी नाही आहात. पासून बघायला मिळतील.
ओके. निर्मिताजी, तुम्ही आणि म्हणजे आता AIचा सगळा उल्लेख होतोय, तुम्ही स्वतः सोशली किती कनेक्टेड असता? ही सगळी गॅजेट्स म्हणजे तुम्ही बघता का किंवा तुम्ही स्वतःला व्यक्त करता का सोशल मीडियावर? कशा पद्धतीने तुमचं आणि नातं आहे सोशल मीडियाचं?
मी सोशल मीडियावर सक्रिय नाही आहे. मी फक्त आता झिम्मा 1 आणि झिम्मा 2च्या वेळेला, ते पण क्षितीने अकाउंट ओपन करून दिलं होतं फक्त इन्स्टावर. तेव्हा फक्त त्याच्यावर ते पोस्ट टाकणं आणि ते पण हीच मुलं टाकून देतात मला, तेव्हा
बरं. ओके.
पण आता ती आज तिने टाकली, आजची आमची
क्षिती टाकायचे.
हो ना?
पोस्ट स्वतःहून
बरं, बरं, बरं.
खोटं.
नाही नाही केलीच ना, मी फक्त होतो हा हे असं
<laughs>
बरं.
कर. हा
हां, तर तेवढीच मी सक्रिय आहे. आणि तुम्ही जे म्हणालात की लोकांशी कनेक्ट राहणं वगैरे, मला असं वाटतं की सोशल मीडियाचा जेवढा वापर गरजेचा आहे तो मी ह्या मुलांच्या थ्रू करून घेऊन मी तशी कनेक्ट आहे.
बरोबर.
आणि जेव्हा वेळ मिळेल मला तेव्हा मी माझ्या लोकांबरोबर डायरेक्ट 1 to 1 connect होणे जास्ती प्रिफर करते.
बरोबर. थेट कम्युनिकेशन करता.
हां, ते मला जास्ती महत्त्वाचं वाटतं.
ओके.
म्हणजे आत्ताही मला जेव्हा वाटतं की ही छोटी मुलगी आहे, तिने काही चांगलं काम केलं आहे, तिचं कौतुक करावं, तर ते मी करते. कुणालाही वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायच्या असतील तर मला ते HBD आणि हे नाही होत समाव माझ्याने. मला असं वाटतं की हां, मला मनापासून शुभेच्छा द्यायच्या आहेत ना, तर मी फोन करेन आणि त्याला शुभेच्छा देईन की मला मनापासून वाटतं की तुला वाढदिवसाच्या शुभेच्छा. बाकीच्यांच्या आल्यात म्हणून तेच पोस्ट फॉरवर्ड करणं मला नाही आवडत समाव.
अगदी खूप छान. मला वाटतं की हे नाटक 30 तारखेला येतंय आणि त्याची जी आत्ता चर्चा आहे, तुम्ही काहीतरी नवीन देताय, तेव्हा नक्की त्याला यश मिळेल. त्यामुळे मी Taranganतर्फे आणि माझ्यातर्फे तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.